Vande Mataram. सुजलां सुफलां मलयज शीतलां.
सर्वप्रथम मी सुरेश पुरंदरे आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. श्रोते हो, छत्रपती शिवरायांनी युद्धकलेच्या जोरावर स्वराज्य घडविले, वाढवले. त्यांनी युद्धाची मैदाने गाजवली ती शूरवीर मावळ्यांच्या आणि शस्त्रशास्त्र कलेच्या जोरावर. पण आज ही कला लोप पावत चालली आहे. स्वसंरक्षणासाठी तरी तिचे संवर्धन होणे गरजेचे आहे. आज आपल्यासमोर अशीच अनेक शिवकालीन शस्त्र पारंगत असलेली इयत्ता पाचवीतील स्वरा आदवडे ही या मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक सादर करते. तिचे टाळ्या वाजवून स्वागत करूया. स्वरा सर्वप्रथम दांडपट्टा चालवण्याचे प्रात्यक्षिक सादर करते. दर्शक हो, दांडपट्टा हे तलवारीसारखे शिवकालीन शस्त्र. एकापेक्षा जास्त शत्रूंशी झुंज देण्यात याचा वापर केला जाईल. दांडपट्ट्याने कोणत्याही दिशेने शत्रूवर घातक वार केला जातो. वीर बाजीप्रभू देशपांडे यांचे हे आवडते शस्त्र. छत्रपती शिवरायांच्या मूळ चित्रात त्यांच्या हातात आपणास दांडपट्टा दिसतो आणि याचे महत्व ओळखूनच महाराष्ट्र शासनाने गेल्या वर्षी शिवजयंतीस या शस्त्राला राज्यशस्त्र म्हणून घोषित केले आहे. स्वराच्या या कौशल्यासाठी जोरात टाळ्या व्हायला हव्या. यानंतर स्वरा लाठीकाठीचे प्रात्यक्षिक सादर करत आहे. लाठीकाठी हे सर्व शस्त्रांचे मूळ प्रशिक्षण देणारे शस्त्र आहे. एखाद्या वेळी कोणतेही शस्त्र नसले तरी काठीच्या जोरावर शत्रूवर जोरदार प्रहार करता येतो. तिचेही आपण टाळ्या वाजवून कौतुक करूया. यानंतर गतका चक्र कसे चालवले जाते ते स्वरा दाखवत आहे. हे वर्तुळाकार गतीने फिरणारे चक्र असून जेव्हा शत्रू एकत्रितपणे चाल करून येत असेल त्यावेळी त्याला काही काळ रोखण्यासाठी या शस्त्राचा वापर केला जातो. याच्या फिरताना धारदार काठी चालवली जाते.
श्रोतेहो, पूर्वी ढाल तलवारीच्या जोरावर साम्राज्य उभी केली जात असत. ढाल तलवार तर प्रत्येक मावळ्यांच्या शरीराचा एक भागच बनले होते. तलवारी अनेक प्रकारच्या असत, काही सरळ तर काही वक्र आकाराच्या. शत्रूच्या तलवारीचा प्रतिकार करण्यासाठी ढालीचा वापर केला जातो. या ढाली गेंड्याच्या कातडीपासून, कासवांच्या पाठीपासून तर धातूपासूनही तयार केल्या जातात. या मर्दानी खेळाच्या स्वरा सुरूळ हे शस्त्र चालवून दाखवते. सुरूळ हे एकापेक्षा जास्त पाठी असणारे शस्त्र एकाच वेळी अनेक शत्रूंचा फटका काढण्यासाठी याचा उपयोग केला जातो आणि हे शस्त्र चालवण्यासाठी खूप तयारीची आवश्यकता असते आणि ती तयारी स्वरा दाखवत आहे.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय शिवराय!
या चित्तथरारक आणि रोमांचकारी प्रात्यक्षिकांसाठी, या अभिनवच्या रणमर्दानीसाठी पुन्हा एकदा जोरात टाळ्यांनी तिचं कौतुक करूया.